नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या साहित्यात मार्केटसारखी हँडबॅग कशी हँड पर्स कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मेन फॅब्रिक म्हणजे ह्या तुकडा घेतलेला आहे ब्लाऊजचा. आता अस्तर अस्तरसाठी मी पीस घेतलेली आहे आणि ह्या शॉपिंग बॅग शॉपिंग बॅग न नसेल किंवा तुमच्याकडे फॉर्म असेल तर फॉर्म पण तुम्ही वापरू शकता, फॉर्म सीट. तर ह्याच्यासाठी आपल्याला इथं दहा इंचाची टिक मार्क करून घ्यायची आहे, म्हणजे दहा इंच लांबी आणि दहा इंच रुंदी. इथं दहा इंच रुंदी पण झाली, दहा इंच लांबी पण झाली घेऊन. आता आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे. या जागी तुम्ही फॉर्म शीट पण वापरू शकता. परत एकदा चेक करायचं की एकदम व्यवस्थित आली की नाही. हे कट करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला दोन्ही साईडनं कट करून घ्यायचं आहे. ते मी कट करून घेत आहे. तर आपल्याला जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते कट करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित फोल्ड करून पाहायचं आपल्या सगळ्याच बाजू व्यवस्थित आल्यात की नाही ते. तर आपण हे एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊयात. तर यामध्ये आपल्याला परत एकदा पाहायचं की आपली ही लांबी दहा इंच आणि रुंदी पाच इंच आहे. तर आपल्याला असंच मेन फॅब्रिक आणि अस्तर पण कट करून घ्यायचं आहे. दहा बाय दहाचं मेन फॅब्रिक कट करून घ्या आणि मधला जो आपल्याला कप्पा बनवायचा आहे त्या कप्प्यासाठी मी इथं दहा इंचाची दहा इंच लांबीचं दहा इंच लांबी आणि सहा इंच रुंदीचं कापड घेतलेलं आहे, म्हणजे अस्तरचा पीस. आता मेन फॅब्रिक, हे शॉपिंग बॅग आणि ही अस्तर पीस आपल्याला हे चारही बाजूकडून शिवून घ्यायचे आहेत.
आता याच्यामध्ये आपल्याला दोन दोन इंचाचे अंतर सोडून आपल्याला आडव्या आणि उभ्या लाईन मारून घ्यायच्या आहेत. ते कशा मारायच्या ते मी आता इथं खडून खडूच्या साहाय्याने क तुम्हाला बनवून दाखवते. अशा मी मारून घेणार आहे. हे मारून घेतलेले आहेत आपण अशा. आता आपल्याला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला. आता आपल्याला वरच्या साईडनं दीड इंचावर खून करून घ्यायची, म्हणजे टिकमार करून घ्यायची. आमच्या इकडे खून म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. आता आपल्याला हे कट करून घ्यायची आहे. कट करून घेतली मी. आता आपल्याला दहा इंचाची चेन घ्यायची आहे. चेन अशा दोन्ही बाजूने ठेवायच्या आणि अशा शिलाई मारून घ्यायची आहे. आता तसं शिलाई मारूच्या नंतर फोल्ड करून घ्यायची. तर मी शिलाई मारून घेतलेली आहे. हे बघू शकता मैत्रिणींनो, इथं अशी शिलाई मारून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीनं मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे तुम्हाला समजेल अशा भाषेत. तर दोन्ही साईडनं आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं मी दाबटीप देऊन इथं रनर पण लावून घेतलेला आहे. दोन्ही साईडनं बघू शकता असं आपल्याला फोल्ड झालेली आहे. तर ही चेन आपल्याला लावून घ्यायची आहे. तर जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर ही चेन ठेवायची आणि ही जो अस्तरचा कपडा आहे त्याच्यावर ठेवून द्यायचा आणि आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची, म्हणजे चेन आपली मधल्या साईडनं जाईल आणि फिनिशिंग एकदम व्यवस्थित येईल. तर दोन्ही साईडनं आपल्याला ही चेन लावून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटात सोप्या पद्धतीत होणारी ही हँड पर्स आहे आणि खूप सुंदर तयार होते. तर आपल्याला तर ही मी चेन लावून घेते.
तर मी हे बघू शकता मैत्रिणींनो, तर ही चैन आणि हे अस्तर असं जोडून घेतलेलं आहे.
बघू शकता मैत्रिणींनो, चेन लावून घेतलेली आहे. आणि आता जो आपण कप्प्यासाठी अस्तर लावून घेतलेलं होतं तर आपल्याला आता
मधोमध चैन ठेवलेली आहे आणि वरून अस्तर आणि या साईडनं पण चैन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला याचा मध्य भाग काढून घ्यायचा आहे.
दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर आपल्याला दोन्हीचं मध्ये काढायचं आहे. मध्ये काढून आपल्याला तिथं कात्रीच्या साहाय्यानं थोडा डॉच मारायचा.
जे आपण जो कप्पा तयार करत आहोत त्या कप्पा आपल्याला तिथं शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यासाठी
इथं आता हे मध्ये भाग काढून घेतलेला आहे. आता आपल्याला
असं
हा जो भाग आहे तर असा पलटी करून या ठिकाणी आपल्याला इथं
उलटं ठेवायचं आणि इथं आता दापटीप मारून घ्यायची वरच्या साईडनं.
टॉप टी टॉप स्टिच करून घ्यायची आहे या ठिकाणी.
इथं दापटीप मारून घेते
आणि हा जो भाग आहे तो असा मध्यभागी
आणि जो अस्तरसाठी असा कप्प्यासाठी जो अस्तर जोडलेला आहे तो असं जोडून घ्यायचा आणि तिथं पण अशी शिलाई मारून घ्यायची आणि या साईडनं पण मारायची आणि या साईडनं पण शिलाई मारून घ्यायची आहे.
तर व्यवस्थित इथं अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही पण या साईडने पण अशी शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनं. आणि याला पण आता इथं टॉप स्टिच करून घ्यायची. आणि मी ही एक पट्टी काढलेली आहे,
तर मी ही जे मधात आपल्याला पकडण्यासाठी बंद करायचं आहे त्याच्यासाठी मी ही पट्टी काढलेली आहे.
याची रुंदी आहे अडीच फूट आणि लांबी आहे
या पट्टीची रुंदी अडीच इंच आहे आणि लांबी अकरा साडे अकरा इंच आहे.
साडे अकरा फूट. आणि याच्यामध्ये घालण्यासाठी म्हणजे कडक होण्यासाठी मी ह्या दोन पट्ट्या घातलेल्या आहे.
आणि याच्यासाठी मी या बॅग शॉपिंग बॅगचाच टुक पट्ट्या घेतलेल्या आहेत.
त्यामध्ये असं ठेवून
त्या पट्टीमध्ये घालायची म्हणजे कडक आपली तयार होती पकडण्यासाठी पट्टी.
अशी शिलाई देऊन घेणार आहे.
आणि अशी फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची.
बघू शकता मैत्रिणी,
आता इथं पण मी ह्या शिलाई मारून घेतलेल्या आहेत, बघू शकता.
अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. आपला हा
आता हे बघा आपला कप्पा तयार झालेला आहे.
एक भाग तयार झालेला आहे.
रनर पण मी लावून घेतलेला आहे अगोदरच.
परत आपल्याला फोल्ड करायचा.
तर परत आपल्याला फोल्ड करायची आणि जी आपण पट्टी तयार केलेली आहे ती पट्टी आपल्याला घालून ही मध्य आधी मधात घालायची आणि शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडनं. जी पट्टी आहे ती मधल्या साईडनंच टाकायची, म्हणजे वरच्या साईडने ती दोन्ही साईडनं शिलाई मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यात पायपिंगसाठी मी हे कपडा घेतलेला आहे. इथं मी पायपिंगसाठी हा कपडा घेतलेला आहे. आता इथं आपल्याला इथं अशी फोल्ड या साईडनं लावून घ्यायची आणि अशी फोल्ड करायची आणि इथं पायपिंग लावून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून दोन्ही साईडनं आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर ही बघू शकता पायपिंग करून मी इथं काढून घेतलेली आहे. हे बघू शकता किती छान कप्पे तयार झालेले आहेत. किती म मस्त आपली हँडपर्स तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण मोबाईल ठेवू शकतो आणि पैसे पण ठेवू शकतो वरच्या साईडनं वरच्या कप्प्यामध्ये. आणि अशी घेऊन मस्त हे बघा किती परफेक्ट आपली बॅग हँडपर्स तयार झालेली आहे. माझा आवडला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.